सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik विभागामध्ये मुलींचा कमी होणारा जन्मदर, त्याचबरोबर महिला बालकल्याण, महिला बालविकास विभाग, तसंच समाज सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी कल्याण विभाग या विविध विभागांच्या बरोबरच महिलाविषयक गुन्हा दोषसिद्धीचा दर आणि महिला दक्षता समित्या ज्या आहेत गृह विभागाशी आणि पोलिसांशी संबंधित त्यांच्या कामाच्यामध्ये सुधारणा अशा पाच विषयांवरती मी आज विभागीय स्तरावरती बैठक आयोजित केली होती. आणि सन्माननीय नाही हो तिथे समोर ठेवा. तर Nashik ला पाच इथे जिल्ह्यांचे जे पदा पदाधिकारी आहेत ते इकडे आलेले आहेत आणि अहमदनगर, धुळे, Nashik, जळगाव आणि नंदुरबार तर या पाच विभागांच्या मधले सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक काही ऑनलाईन आणि काही प्रत्यक्षामध्ये, त्याचबरोबर आरोग्य विभागाचे अधिकारी सगळे सहभागी झालेले होते. आणि प्रश्न एक आधी समोर जो दिसलेला आहे की मुलींचा जन्मदर आपल्या या पाच जिल्ह्यांच्यामध्ये आहे, त्यापैकी काही तालुक्यांमध्ये असं चित्र निदर्शनाला आलं की तिथे आदिवासी बहुल भागामध्ये मुलींची संख्या जास्त असल्याची सुद्धा उदाहरणं नंदुरबारसारख्या ठिकाणी दिसलेली आहेत. परंतु नगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यांची नावं घेते मी, चौदा तालुके असे आहेत संपूर्ण विभागामध्ये की जिथे एक हजार मुलांच्या पाठीमागे जो जन्मदर साधारणपणे नऊशे एकोणतीस नऊशे एकतीस होता मुलींचा जन्मदर, एक हजार मुलांच्या मागे नऊशे तीस किंवा एकतीस, तो कमी होऊन नऊशेपर्यंत गेलेला आहे चौदा तालुक्यांमध्ये. आणि ते मी तालुक्यांची नावं वाचते, त्यापैकी नगर जिल्ह्यामध्ये कर्जत, राहता आणि श्रीरामपूर, धुळ्यामध्ये शिरपूर, जळगावमध्ये भडगाव, चाळीसगाव, एरंडोल, मुक्ताईनगर आणि पारोळा हे पाच तालुके, नंदुरबारमध्ये शहादे आणि तळोदा आणि Nashik मध्ये निफाड आणि येवला असे तालुके दिसत आहेत की ज्या तालुक्यांमध्ये मुलींचं प्रमाण कुठे आठशे ब्याण्णव, कुठे आठशे एकाहत्तर, आठशे नव्वद या स्वरूपाचं आहे. मी आज सूचना अशा दिलेल्या आहेत की जिथे मुलींची संख्या अजून अजून कमी होते त्याचा अर्थ असा आहे की काही ठिकाणी बेकायदेशीरपणे गर्भपात होत आहेत आणि म्हणून आरोग्य विभागाने आधीच्या सुद्धा ज्या केसेस त्यांच्याकडे P C P N D T ॲक्टच्या प्रलंबित केसेस आहेत त्याच्यामध्ये निकालाच्यामध्ये वेगाने कसं निर्णयाप्रत येता येईल याबद्दल स्वतः आढावा घ्यावा आणि तो मला दोन महिन्यामध्ये सादर करावा. आणि त्याखेरीज जिथे आरोग्य विभागाने असं सांगितलं की आम्ही अशा पद्धतीचे लिंगनिदानाची केंद्र जिथे चालवली जात आहेत सोनोग्राफीची वगैरे त्यांचे रद्द करतोय परवाने, परंतु रद्द करून सुद्धा दुसऱ्यांच्या नावाने परवाने घेत आहेत किंवा काय त्याची पण तपासणी करायला सांगितलेली आहे. आणि त्याखेरीज या जे तालुके आहेत सगळे त्या तालुक्यांच्यामध्ये नक्कीच काही गर्भपात असे होत असतील किंवा औषधं घेतली जात आहेत गर्भपाताची की जेणेकरून मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी न होता सुद्धा प्रत्यक्षामध्ये अशा प्रकारनी मुलगी नको म्हणून त्यांना मारून टाकलं जात असेल तर त्या संदर्भामध्ये मोहीम घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आणखीन आरोग्य विभागाने अधिक वेगाने पोलिसांच्या सहकार्याने काम करावं अशा सूचना दिलेल्या आहेत. याखेरीज तिन्ही डिपार्टमेंट्सची म्हणजे महिला बाल विकास, समाज कल्याण आणि आदिवासी आश्रमशाळा यांची निवासी आश्रमशाळा आणि निवासी वसतिगृह आहेत त्या सर्व ठिकाणी मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काही पावलं उचलायला सांगितलेली आहेत. त्यामध्ये त्या मुलींशी बोलण्याच्या दृष्टीने आपल्या पोलीस महासंचालक जे आहेत रश्मी शुक्ला त्यांची जी योजना आहे बडी कॉप, म्हणजे या मुलींना शिकणाऱ्या पोलिसांची मदत लागली किंवा त्यांना काही कायदेविषयक सेवेची मदत लागली तर महिला पोलिसांच्या बरोबर त्यांचा एक समन्वय आणि सुसंवाद असावा. त्याचं मी आमचं अधिवेशन जेव्हा चार दिवसाचं होईल त्याच्यामध्ये आणि त्या अधिवेशनामध्ये जे चांगलं काम झालेलं आहे बेस्ट प्रॅक्टिसेस त्याचा उल्लेख त्या त्या डिपार्टमेंटच्या तर्फे केला जाईल आणि ज्या सुधारणा करायच्या आहेत किंवा ज्याच्या त्रुटी दिसत आहेत त्याच्याबद्दल सुद्धा आढावा विभागीय आयुक्त स्तरावर घेऊन राज्यस्तरावरती सुद्धा त्याच्यामधल्या काही गोष्टींचा अंतर्भाव करता येईल. या माझ्या बैठकीचा सगळा अहवाल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे, त्याचबरोबर त्या त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्यांकडे सुद्धा पाठवणार आहे, जेणेकरून आपल्या डी पी सीमध्ये किंवा बाकीच्या बैठकांमध्ये डिपार्टमेंट याच्यावरती बैठका घेतं, परंतु विभागीय स्तरावरती बैठका स्वतः आयुक्त किंवा जिल्हाधिकारी घेतात, परंतु त्याच्यात अजून आपल्याला वेगाने काम करण्याच्या दृष्टीने पायाभूत सुविधा जरी झाल्या असल्या तरीसुद्धा जो अत्यंत न्यायाच्या परिघाबाहेरचा घटक आहे त्यांना न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून ही मी बैठक आयोजित केलेली आहे.
बलात्काराचे प्रकरण
नाही, निधी वाढवलेली नाही आहे. निधी काय ती आहे तशीच आहे निधी. तो आधीच निधी वाढवणं तर बरेच वर्ष झाले, तीन लाखापर्यंतचा निधी दहा लाखा,
नाही, निर्भयानंतर काही दहा लाखाचं
मग तो दहा लाखांचा निधी आता दोन हजार सतरा पासून गेलेला आहे, बरेच वर्ष झाली तो निधी वाढवून आता.
पोस्कोमध्ये किती लोकांना वाटप केलेलं आहे याच्यामध्ये Nashik जिल्ह्यामध्ये?
ते आता महिला बाल विकास अधिकाऱ्यांच्याकडून सांग
देता येईल आकडे, मी सांगतो त्या लोक आयुक्तांना.
कारण मॅडम, समन्वय पोलीस आणि ब- समाज कल्याणचा समन्वय नसल्यामुळे अनेक तक्रारदारांना त्याची सो- याची मिळालेली नाही.
नाही, त्यांनी आकडेवारी दिलेली आहे, मनोधैर्याची आकडेवारी त्यांनी दिलेली आहे,
मनोधैर्य.
ते दिले त्यांनी.
त्याच्या प्रेझेंटेशनमध्ये दिलेली आहे त्याच्यामध्ये जी आहे ती. आणि.
त्यांनी सगळ्यांनी प्रेझेंटेशन दिलेलं आहे.
अरे बघ, ते महिला बालकल्याण उपायुक्त होते, तिकडच्या मिटिंगला होते. समाज कल्याण दोघे बोलो.
मदत केली जाते त्याच्यामध्ये जे आहे ते, पण काही त्याला कालापव्यय होऊ नये म्हणून काय करता येईल त्याच्या संदर्भात सुद्धा बैठकीमध्ये चर्चा झाली. थोडा आमच्या पत्रकार परिषदेला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगीर आहे. पण तुम्हाला काही विचारायचं तर तुम्ही विचारू शकता. या संदर्भामध्ये उलट चर्चा झाली तपशीलवार आणि आयुष प्रसाद जे त्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलं की आम्ही स्वतः तिथे जाऊन आलो सुरतेला आणि सुरतचे अधिकारी असं म्हणतात की आमच्याकडून काही असं पेशंटना आणणं किंवा त्यांना मुद्दामून प्रवृत्त करणं हे करण्यासाठी असं होत नाही आहे. ते इथेच आपल्याकडे जास्त नियम असल्यामुळे त्रास होईल म्हणून जातात लोक स्वतःहून, परंतु त्यांच्याकडे असं सुरतेच्या प्रशासनाने त्याला काही मुद्दामून एक प्रोत्साहन.